जन्मऋणामध्ये असे दोन हतबल झालेले आई-वडील की ज्यांना लक्षात येतं की आपल्या मुलांनीच आपल्याला फसवलंय आणि निघून गेलंय. तर ह्या इमोशन्स मांडणं शब्दांमध्ये हा खूप मोठा चॅलेंज होता. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल, चिवकाऊचे घरटे करून एकटे जन्म ऋणाचा मांडला काढावा, सोडवू कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव, सोसना घाव.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज आपल्या अशाच खास मैत्रिणीला भेटते. कायम आपण नवनवीन मैत्रिणींना भेटत असतो, हक्काने भेटत असतो. तसंच वैशाली ताई, vaishali samant आहे माझ्यासोबत. कशी आहेस?
मैत्रीण झकास आहे. <laughs>
तर भेटण्याचं कारण सुद्धा खास आहे, निमित्त खास आहे. जन्म ऋण यातून आता नवीन काहीतरी देण्याचा ती प्रयत्न करते, काहीतरी नवीन प्रवास सुरू झालाय. तर तूच सांग आम्हाला काय खास आहे आता आमच्यासाठी.
जन्मऋण हा चित्रपट कंचन अधिकारी यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि ज्याचं संगीत, ज्या या चित्रपटात एक गाणं आहे, असं म्हणूया की या चित्रपटाची ती गोष्ट आहे त्या गाण्यात. ते मी हे गाणं संगीतबद्ध केलं आहे आणि लिहिलं आहे सुद्धा आणि गायलं आहे मी आणि सुदेशजीने, सुदेश भोसले.
सो वैशालीताई, जेव्हा असं काहीतरी असतं, काहीतरी नवीन प्रवास करायचा असतो, नवीन प्रोसेस सुरू होतं, तेव्हा I am sure from ground zero सगळं सगळं नवीन सुरू होत असतं. मग अशा वेळेला अनेकदा जेव्हा नवीन काहीतरी करायचं असतं, स्त्री म्हणून आपल्या आपल्या काही काही कमिटमेंट्स असतात, घराप्रती असतील, फॅमिलीप्रती असतील, मग हे सगळं कसं मॅनेज होतं? Because recording, त्याच्यानंतर हे सगळं कशी तारेवरची कसरत असते?
मुळात तुला असं वाटत नाही का, स्त्री हे पात्र वरच्यानी जे बनवलेलं आहे ते बनवताना मल्टीटास्किंगचा एक आशीर्वाद देऊनच बनवलेलं आहे आणि ते मल्टीटास्किंग करायची आपल्याला जेवढी हौस असते असं पण आहे. आपण एका जागी स्वस्थ बसणारे आत्मे आहोत का?
हो, ते आपसुकच आलेलं असतं.
ते आपोआप होतं. इनफॅक्ट मला असं वाटतं की जेव्हा मी मल्टीटास्किंग करत असते तेव्हाच मी सगळी नीट फंक्शन करत असते, तेव्हा गोष्टी बरोबर त्या फिट होतात. वेळ असला की काहीच सुचत नाही की आता काय करू. Whereas when I have 10 works in my hand, मग मी पटापट डोकं लढवून ह्याच्यानंतर हे करू. आत्ता बघ, मी सांगलीवरनं आले, आता मी परत चालले दुसरीकडे. मध्ये माझ्या मुलाचा थोडासा अभ्यास घेईन असा प्लॅन आहे. जय हो. <laughs> की त्याला पण वेळ दिला पाहिजे. ही एक जी एक मनात आहे की नाही यार, एक तास तरी त्याच्याबरोबर अभ्यास करत बसेन, असं काहीसं सगळं चाललेलं असतं माझं आणि देवकृपेने ते बरं चाललंय सगळं.
येस. वाह! आणि छान चाललंय, कारण की अशा पद्धतीने ते आणि हे मॅनेज करतेस म्हणून आम्हाला छान छान ऐकायला, आमच्यापर्यंत छान छान गोष्टी पोचतात. सो जन्म ऋण कसं जुळून आलं सगळं आणि मग जेव्हा गायचं सोडून संगीतबद्ध पण करायचंय, हे जेव्हा सगळं समजलं तेव्हा मग काय होता तो प्रोसेस?
ओके. याआधी कंचनजींबरोबर मी एका चित्रपटासाठी काम केलेलं आहे ॲज अ संगीतकार, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णीसाठी. त्यावेळी ते जे कॅरेक्टर होतं ते मेल कॅरेक्टर होतं आणि त्याच्यासाठी आम्ही ठरवलेलं की इथे फिमेलचा व्हॉईस दिसतच नव्हता आम्हाला. तर सूर्य झाकला नावाचं एक गाणं केलं मी त्यांच्याबरोबर. आता इथे काय झालं, जन्मऋणामध्ये मुळात आईवडिलांची गोष्ट आहे. तर या आईवडिलांसाठी गाणं बनवायचं होतं आणि कंचनजी नेहमी गोष्ट सांगतात. हळूहळू त्या गोष्टीत कशी मी स्वतःला कधी त्यात I become a part of it, माझं मलाच कळत नाही. आणि जन्मऋण हा विषयच इतका गंभीर आहे आणि जे घडलं आहे, मग आपोआपच एक चॅलेंज होतो की अरे आपल्याला हे सादर करायचं आहे, जे सत्य आहे ते कधी ना कधीतरी घडलं आहे किंवा हे घडूही शकतं परत, याचं भान ठेवून काम करायचं होतं. आणि मला असे चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतं की काहीतरी आपण वेगळं करतोय. नाही तर इंडस्ट्रीमध्ये इतके सगळे छान संगीतकार आहेत, मी काय वेगळं करायचं, असं हे मी स्वतःला विचारत असते की माझ्याकडनं काहीतरी वेगळं झालं पाहिजे की जेणेकरून लोकांना वाटेल हां हे छान केलं आहे. निदान प्रयत्न तरी असा असतो. <clears throat> तर जन्मऋणामध्ये असे दोन हतबल झालेले आई-वडील की ज्यांना लक्षात येतं की आपल्या मुलांनीच आपल्याला फसवलं आहे आणि निघून गेलं आहे. तर ह्या इमोशन्स मांडणं शब्दांमध्ये हा खूप मोठा चॅलेंज होता.
पण ऑब्व्हियसली आता एवढं तू भरभरून बोलतेस त्या गाण्याबद्दल, त्याची एक छोटी झलक आपल्या प्रेक्षकांसाठी तर झालीच पाहिजे, खास मैत्रिणींसाठी.
मैत्रिणीनो, तुमच्यासाठी जन्मऋणाचा हा टायटल ट्रॅक म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यात जन्मऋण हा शब्द आहे.
हा शब्द आहे.
अंगाई झाली अबोल अशी लाईन मला कंचनजींनी दिलेली.
क्या बात!
आणि एक सांगू का, हे दोघंही जे
कलाकार ते दिसतायत, हो खरंच.
भन्नाट कलाकार आहेत. त्यांची ना एक फ्रेम मला कंचनजींनी दाखवलेली, ज्यामध्ये हे दोघं जण असे स्तब्ध आहेत. ते गाडीतनं परत चाललेत एअरपोर्टवरनं आणि त्यांचं आभाळ कोसळलं आहे त्यांच्यावर. आणि ती जी स्तब्धता इतकी डिस्टर्ब करणारी होती की म्हणजे कळून येतं आईवडिलांवर काय आत्ता स्थिती असेल, त्यांची मानसिकता काय असेल. आणि तिथून या गाण्याची जी इमोशन आहे ती माझी फिक्स झाली की आपल्याला काय हवं आहे, काय दाखवायचं आहे. गाणं एक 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 सुचत गेलं की त्या आईवडिलांना आत्ता काय काय वाटत असेल,
आणि काय कमाल आहे, म्हणजे एकच ती लाईन की अंगाई अबोल झाली आणि अगदी अक्षरशः खरंच.
है ना? की म्हणलं हे, आणि त्या अशा मला खूप काय काय लिहून द्यायच्या, मला हा शब्द पाहिजे, मला त्या, म्हटलं मेरे को ये चाहिए, हे इमोशन आहे. अंगाई अबोल झाले, there is हे काय
खरं म्हणजे अगदी थोडक्यात पण इतकं गहिरं आहे त्याच्यातलं, डीप हे आहे खरंच.
हां, की तो जो काय काळजावरचा घाव आहे, मग पुढचा आपोआप शब्द आला, हा घाव आहे, हा सोसणार नाही आहे एक आई-वडील म्हणून, की आपलंच मूल आपल्याला डिच करतंय, ही किती लाजिरवाणी आणि इतकी त्रासदायक गोष्ट आहे की आपण त्याला शब्दातही नाही मांडू शकत खरं.
खरं.
आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल, चिवकाऊचे घरटे करून एकटे जन्म ऋणाचा मांडला काढावा, सोडवू कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव, सोसना घाव. पिल्लू चुकले, काही झालं तरी ते आईवडिलांसाठी पिल्लू असतं. पिल्लू चुकले भुलले विकले हो माय पाश, झाली पडझड उमगेना कुणाचा हा दोष, मन मोडून तोडून होऊन पसार, गेला घेऊन काळजाचा ठाव, सोडवू कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव, सोसना घाव.
ऐक, म्हणजे मी इमॅजिन नाही करू शकत आहे की ह्याच्यावर ते काय व्हिज्युअल, काय सिच्युएशन असेल. म्हणजे माझ्या डोळ्यात टचकन आता, म्हणजे मी खरंच इमोशनल झाले आहे, कारण काय ते शब्द ती कथा आणि ती वेळ ती काय असू शकते, पण हे सगळं
इमोशनल झाले. ती वेळ करेक्ट बोललीस की ती वेळ निभावणं, त्या आईवडिलांना काय झालं असेल गं, आपण फक्त ते इमॅजिन करू शकतो की त्यांनी काय भोगलंय त्या क्षणी.
खरं.
किती किती असं की घे माय धरणी ठाय म्हणतात ना, की आम्हाला आता लपव देवा कुठेतरी, असंच झालं असेल त्यांना.
हो, खरंच. खरंच. आणि खरं विशेष म्हणजे ही सत्य घटना आहे, ही घडलेलं आहे, हे कुठेही काल्पनिक नाही आहे.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे हां, हे इमॅजिनेशन नाही आहे फक्त, हे घडलंय. म्हणजे असं घडू शकतं, असा वार होऊ शकतो, हे आपल्याला एक म्हणतात तसा एक अलर्ट झोनमध्ये टाकणारा विषय आहे हा. आणि मला खात्री आहे की थिएटरमधनं बाहेर जाणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती अंतर्मुख होऊन बाहेर पडेल की एक आईवडील म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे आणि एक मूल म्हणून आपल्याला आईवडिलांच्या प्रती आपल्या काय भावना असल्या पाहिजेत आणि कर्तव्य असली पाहिजेत.
So thank you so much, अशा पद्धतीने कनेक्ट झालीस. परत मला असं जाता जाता विचारावंसं वाटतं की मध्यंतरी फोटो व्हायरल झाला, ऐका दाजीबाचं रियुनियन झालं आणि त्याचे जे काय व्हायरल झाले, सो काय होतं ते सगळं?
अगं काय झालं, मध्यंतरी एका इंटरनॅशनल डीजेनी I think पुण्यामध्ये VH1 supersonic नावाची इव्हेंट, खूप मोठी इव्हेंट असते ती, इंटरनॅशनली क्लेम्ड इव्हेंट असते, त्याच्यामध्ये aika dajiba वाजलं. आणि मग तर काय म्हणजे रान परत पेटलं. आणि आमची इशिता जी आहे ती सतत रील क्वीनच आहे.
हो, ती खूपच व्हायरल आहे.
मग तिने आम्हाला लिटरली ओढून आणलं की अरे अभी तो रील करो, अभी तो let's meet. कारण हे गेलं अख्खं वर्षभर आमचं चाललं आहे की to celebrate 20 years completion of Aika Dajiba.
right.
मग त्याचं काय करायचं यार, पण म्हणतात तसं हे व्हायचं होतं. मग मिलिंदजीही ते बिचारे ते तर व्हिएतनामला जाणार होते, त्यांनी स्वतःचं फ्लाईट काहीतरी पोस्टपोन केलं, काय केलं माहीत नाही, पण ते आले. <laughs>
येस, सो मग आम्हाला रियुनियन खरंच पाहायला मिळणार आहे का?
तर आता होईल काहीतरी घडेल. <laughs>
ठीक आहे. तिच्या एक्सप्रेशन्सवरनं कळते काहीतरी छान छान आपल्यासाठी असणार आहे. सो येस, thank you की अशा पद्धतीने काय काय मस्त मस्त आमच्यासाठी घेऊन येत असतेस.
मला सगळे जॉनर्स टॅप करायला आवडतात आणि aika dajiba माझ्या आयुष्यात आलं हे उपरवाले की देण आहे असं मी म्हणेन. आणि माझ्या श्रोत्यांनी जिवंत ठेवलं हे गाणं माझ्यासाठी असं मला.
आजही ते तितक्याच छान मस्त पद्धतीने वाजतं, त्याच्यावर थिरकावंसं वाटतं.
हो
आजही तितकाच त्याच्यामध्ये जोर जोम सगळं आहे.
आहे आहे, खरं आहे. आणि मला असं वाटतं बऱ्याचदा कार्यक्रमांमध्ये की आता aika dajiba गायचं की नाही, खूप वर्ष झाली, पण माझा ऑडियन्स सोडतच नाही मला.
नाही नाही आणि सोडूही नाही. असंच छान छान गात राहा, असंच छान छान आमच्यासाठी आणत राहा गोष्टी. जन्मऋण आणि पुढील सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you मैत्रिणी. <laughs>
आणि जाता जाता प्रत्येक मैत्रीण तिथे पाहतेय तुला, तिला हक्काने काय सांगावं असं वाटतंय? प्रत्येकीला एक सल्ला द्यायचा असतील अगदी हक्काची मैत्रीण म्हणून, तर तो काय असेल?
आपल्या मनात जे आहे ना की मला हे करायचं आहे किंवा हे मी चांगलं करू शकते, तर हे मुळात पहिले स्वतः ठरवायचं असतं. कोणीतरी येऊन सांगायची वाट नाही बघायची. आपल्याला कळतं आपल्यात काय चांगलं आहे, पण त्याला संधी देणं स्वतःला आपला हक आहे. मग आजूबाजूला आपल्या काही नात्यांचे लिमिटेशन्स असतील, काही असेल, मला असं वाटतं की एकदा आपण त्या वाटेने जायला सुरुवात केली की हळूहळू लोकं कन्व्हिन्स होतात. तोपर्यंत just hang on, don't leave, don't lose. कारण जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही कोणीच म्हणणार नाही आहे की हो हे चांगलं आहे. सो तोपर्यंत प्रयत्न करायचा, स्वतःचं अस्तित्व असणं हे फार गरजेचं आहे स्वतःच्या आनंदासाठी. मी इथे झिम्मा बघ कसा कनेक्ट होतो. क्षितिजनी खूप सुंदर लाईन्स लिहिल्या आहेत झिम्मा या फिल्मचं जे दुसरा पार्ट झाला त्यामध्ये <clears throat> बाई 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 हे मन म्हणे आता खेळ खेळ माझा रंगू दे, याच्या नाही त्याच्या नाही माझ्याच साठी जीव जीव माझा हा दंगू दे, हेच आहे ते.
क्या बात है, क्या बात है. Thank you so much आणि तुलाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much.